आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. विकास कामे मंजूर करण्यासाठी लाच मागणारा लाचखोर ग्रामसेवक एसीबीच्या जाळ्यात. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या म्हसदी ग्रामपंचायत या ठिकाणी म्हसदी ग्रामपंचायतचा ग्रामसेवक मेघश्याम बोरसे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. तक्रारदार ग्रामपंचायत सदस्य यांनी आपल्या वॉर्डातील उर्दू शाळेमध्ये संरक्षण भिंत, शाळेच्या आवारात पेव्हर ब्लॉक आणि विद्यार्थ्यांसाठी सुलभ शौचालय बांधण्याच्या कामाला मंजुरी मिळण्यासाठी अर्ज केला होता. अनेकदा बोरसे यांच्याकडे याबाबत पाठपुरावा केल्यानंतरही विकास कामं मंजूर केली जात नव्हती. दरम्यान अंदाजपत्रिकेत 12 लाख रुपये किमतीच्या कामाच्या बदल्यात 20 टक्क्याप्रमाणे 2,40,000 रुपये काम घेणाऱ्या इच्छुक ठेकेदाराकडून आगाऊ कमिशन घेऊन द्यावे लागेल, अशी मागणी बोरसे यांनी तक्रारदार यांच्याकडे केली होती. तडजोडी अंती 2 लाख रुपयांमध्ये हा सौदा ठरला होता. मात्र लाच देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदार ग्रामपंचायत सदस्य महिला आणि तिच्या नवऱ्यानं याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला माहिती दिली. याप्रमाणे सापळा रचत आज लाचेचा पहिला हप्ता 50,000 रुपये स्वीकारत असताना मेघश्याम बोरसे याला म्हसदी ग्रामपंचायत कार्यालयातून रंगेहात अटक करण्यात आले. ग्रामसेवक बोरसे यांच्या विरोधात साक्री पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी केदुराज देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.